गुजराती फिल्म्स, एक दोन मराठी फिल्म्स, एक दोन Hindi films, Hindi shows, music videos आणि अम, स्वतःची कंपनी पण सुरू केली. अ, बरंच काही झालं, बरंच काही बरंच काही झालं आहे between this twelve years. I can say that बारा वर्षानंतर मी स्टार प्रवाहावरती परत आलो आहे आणि ॲज अन अर्जुन जो मी प्ले करतो यामध्ये, अर्जुन सुभेदार, हे अम, ते लोकांनी आजपर्यंत पाहिलं आहे मला हसत खेळत राहणं, ते अजिबात नाही आहे. त्यापेक्षा खूपच ऑपोजिट कॅरेक्टर आहे.
नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. ठरलं तर मग या मालिकेचे विविध प्रोमो तुम्ही बघितले असतील, पण या मालिकेत आणखी एक चेहरा जो आहे तो तुम्हाला बघायला मिळणार आहे आणि अनेक वर्षांनी तो पुन्हा एकदा मराठी टेलिव्हिजन करतोय. अभिनेता अमित भानुशालीबद्दल मी बोलते, तो स्वतः आहे आपल्यासोबत. खूप खूप स्वागत आहे letsupp मराठीवर. आणि कसा आहेस तू? All good?
तू कशी आहेस?
सुपर. आणि तुला छान वाटते खूप दिवसांनी भेटून, आणि अर्थात निमित्तही किती छान आहे बघ, तुझ्या एका मालिकेच्या सेटवर आपण भेटतोय आणि मराठी मालिका खूप दिवसांनी करतोय, खूप वर्षांनी करतोय. काय feeling आहे तुझं?
Exactly, Back home, I can say that. खरंच अ, मराठी मातृभाषा आहे. म- जन्माला महाराष्ट्रामध्ये चालू असं मातृभाषा मराठीच आहे असं मी समजतो आणि मराठीमध्ये काम करणं ना एक एक कम्फर्ट झोन असतो माझ्यासाठी खूपच. म्हणजे आपलीच माणसं असतात आजूबाजूला अँड इतकं फ्री वातावरण असतं, इतकं फॅमिली काइंड ऑफ वातावरण असतं ना की मजा येते काम करायला मराठीमध्ये खरंच.
घरी आल्याचं फिलिंग.
So I am back with a great show.
पण हा शो तुला कसा मिळाला ते त्याबद्दल सांग की तुझ्यापर्यंत कशी आली ही संधी?
सेम थिंग जे सगळ्यांसाठी असतं तेच, फोन येतो वॉज हा मी असा शो करतो अँड शोची कॉन्सेप्ट जो होती आणि हा रोल जो मी प्ले करतो आहे त्याबद्दल जे मला सांगण्यात आलं होतं की शो हा शो असा आहे आणि जो अर्जुन कॅरेक्टर मी प्ले करतो आहे तो जरा चॅलेंजिंग होता माझ्यासाठी, कारण नॉर्मल जो मी आजपर्यंत करत आलो आहे lovey dovey cute boy kind of stuff, तो तो नसून एक different kind of character me portrait करतो यामध्ये.
okay.
सो ते मला खूप आवडलं करायला आणि मी लगेच हो म्हटलं, करूया.
पण या मालिकेच्या आधी तू काय करत होतास, ती जर्नी काय सुरू होती तुझी, त्याबद्दलही सांग ना. करिअरच्या कोणत्या टप्प्यात होतास तू काय?
अ, बरंच काही केलं. गुजराती फिल्म्स, एक दोन मराठी फिल्म्स, एक दोन Hindi films, Hindi shows, music videos आणि अम, स्वतःची कंपनी पण सुरू केली. अ, बरंच काही झालं, बरंच काही बरंच काही झालं between this twelve years. I can say that बारा वर्षानंतर मी स्टार प्रवाहावरती परत आलो आहे.
वा.
Manudhan was the show which I did for Star Pravah आणि आता परत स्टार प्रवाह परिवारामध्ये परत मला मला एक अ, संधी दिली या लोकांनी, परत परिवारामध्ये सामील करून घेतलं.
हां,
I am thankful to that.
जुईसोबत आता मला वाटतं तुम्ही एक महिनाभर शूट सुरू केलेलं आहे, तर जुईसोबत काम करताना, कारण तिच्यासोबत पहिल्यांदा एक स्क्रीन शेअर करणं वगैरे ते थोडं शेअर करणं.
जुईसोबत काम करणं खूपच सोपं आहे अकॉर्डिंग टू मी. जे मी अनुभवलो आजपर्यंत, ती खूप सिम्पल आहे, डाऊन टू अर्थ आहे आणि ती प्रामाणिक आहे आपल्या कामाबद्दल आणि ती काही असं कधीच मला वाटलं नाही की आम्ही पहिल्यांदा काम करतो एकमेकांसोबत की काय, म्हणजे इतकं चांगलं जेल झालो आहे आणि केमिस्ट्री इतकी चांगली जुळून आली आहे की असं अजिबात वाटत अनकम्फर्ट झोन कधीच नाही आहे आमच्यामध्ये काम करताना.
राईट.
सो मला खरंच खूप बरं वाटतं काम करताना.
तू उल्लेख केलास, तू हिंदीत काम केलंयस, गुजराती म्हणजे आणि मराठीही, तर तुझा विविध भाषीय तो ऑडियन्स झालाय ना, किती छान आहे. आणि ते त्यांनाही कळेल की आता तू पुन्हा एकदा एक मराठी मालिका करतोयस. पण या मालिकेत एक एक वेगळा विषय, एक वेगळा थॉट आहे या मालिकेचा. आणि तुझ्या भूमिकेचा काय ग्राफ असणार आहे आणि तुझं तुझी भूमिका या मालिकेला काय वळण देते किंवा मालिकेच्या कथेला काय वळण देणार आहे?
ओके, स्टोरी खरंच खूप नवीन आहे आणि ज्या पद्धतीने आम्ही हे शूट करतो, आमचे डिरेक्टर सचिन गोखले जे लीड करताय हा शो, डिरेक्ट करताय, ते खूप छान चांगल्या पद्धतीने शूट करताय सगळेच. आणि ॲज अन अर्जुन जो मी प्ले करतो यामध्ये, अर्जुन सुभेदार, हे ते लोकांनी आजपर्यंत पाहिलं आहे मला हसत खेळत राहणं, ते अजिबात नाही आहे, त्यापेक्षा खूपच ऑपोजिट कॅरेक्टर आहे. आणि तो कशा प्रकारे एक चॅलेंज उभा करतो हिरोईनच्या समोर, जी जुई गडकरी आहे, जी सायली प्ले करते, तिच्यासमोर एक नवा एक नवा चॅ चॅलेंज उभा करतो आणि ती कशी ती चॅलेंज ॲक्सेप्ट करते आणि पुढे जाते, त्यामध्ये स्टोरी पूर्ण टर्न होते, ते बघून कळेलच.
पण या सगळ्या करिअरच्या दरम्यान तुला मराठी करावं असं वाटत होतं का, किंवा आणखीन काही अपॉर्च्युनिटीज मिळत होत्यात का मराठी डेली सोप असेल खास करून, तर त्याच्यासाठी विचारलं जात होतं का, किंवा तू स्वतः की मला डेली सोप करायचं आहे, तुझी इच्छा होती का या दरम्यान?
हो, डेली सोप करायची इच्छा होती माझी आणि मराठीमध्ये करायची स्पेसिफिकली इच्छा होती.
बरं.
पण एक एक असतं ना की योग जुळून येतात आणि त्या योगायोगानेच एक टीम तयार होते. So I won't say that की मी निवडलं हा शो, असं असं होत नाही.
अगदी.
तो निवडतो, तो बसल्यावरती आणि त्याने जुळून आणलं सगळंच आणि ते आम्ही सगळेच एकत्र आलो आणि हा शो सुरू झाला आमचा. हो, इच्छा खूप असते, स्टोरी काही आवडतात, स्टोरी काही नाही आवडत आपल्याला. सो असं अशी एक म्हण आहे that you should should know when to say no and when to say yes. So असंच या शो बाबतीत झालं की मला स्टोरी खूप आवडली, मला कॅरेक्टर खूप आवडला, ग्राफ खूप चांगला होता अँड योगायोग जुळून आले आणि आम्ही एकत्र काम करतोय.
पण अर्थात बारा वर्षांनी तू हे करतोय, स्टार प्रवाहावर येतोय, मालिका करतोय, तेही मराठीत.
स्टार प्रवाहावरती
आणि या सगळ्यामध्ये मराठी ऑडियन्स कुठेतरी तुला कायम विचारणा करत असतील, तुझे फॅन्स असतील की मराठीत तू दिस तू सगळं करतोय पण मराठीत कधी करणार, हे विचारलं जात होतं का सातत्याने तुला?
खूप विचारलं जातं मला, कारण लोकांच्या मनात आजही मनोउधारणचा सेट तितकाच you know live आहे, तितकाच जागा आहे. लोक आजही मला जेव्हा भेटतात तेव्हा म्हणतात तू मनोउधारणमध्ये सिद्धार्थ होतास ना? म्हणलं हो, I was playing Sid. अरे परत कधी येतो आहेस? म्हणलं लवकरच येईन, लवकरच येईन, थांबा, लवकरच येईन.
हा, ओके.
आणि आता आता लोक खुश आहेत ते मला जे ज्यांना ज्यांना मी सांगतो की आता नवीन शो येतोय माझा, सो प्लीज फॉलो करा, प्रोमो पण घेऊनच गेलाय आता.
Right, right.
So एक नवीन कॅरेक्टर लोकांना मिळतोय बघायला. सो ते खरंच खूप खुश आहेत आणि मला त्या गोष्टीचा खूप आनंद वाटतो की ते खुश आहेत.
Right, right. मला असं वाटतं त्या मालिकेने ती ओळख दिली तुला जी तू बारा वर्षांपूर्वी केली. मला वाटतं या मालिकेतलं जी- जे तुझं कॅरेक्टर ती पण एक नवीन ओळख देईल आणि अ, त्या कॅरेक्टर्सने पण तुला ओळख मिळेल. तर त्यासाठी शुभेच्छा तुला मालिकेसाठी.
Thank you, thank you, thank thank you so much, thank you so much.
Thank you so much.